Guys, welcome to Welokhande channel, तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आज आहे आम्ही, आज नाही उद्या आहे, म्हणजे आमच्या आत्याची पूजा न जुन्या घरी आम्ही. गाईज, तुम्हाला आता नव्या आता पाणी आणलेले आहेत आम्ही इकडं. दम लागले गाईज. आता गाईज आपण चला तिकडे नव्या घरी गेल्यावर भेटूया. आम्ही आता नव्या घरी आलेले आता बघा मग
आयो आयो गाईस, आई
गाईज तिकडं घरी त्यांचा. गाईज, तुम्हाला आता वरती जाताना भेटूया. तोरण बनवायला घेतले. आता गाईज, आता आम्ही वरती चाललेलो आहे.
गाईस, आम्ही आता वरती चाललेलो आहे.
आणि काय बोल, थांब चपटी बाबा बाबा.
हॅलो गाईस, आमच्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
यो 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 गाईज, गाईज युगचा आणि पिहूचा बॅड लक आहे, कारण की त्यांची उद्या पिकनिक चाललेली आहे. अशा प्रकारे बघा गाईज, असं आहे यांचं घर. थांबा, तुम्हाला नीट दाखवतो आम्ही आता. घराची एंट्री अशी नाही तर गाईज, शिवाजी महाराजांचं इथे लादी लावलेली आहे. तुम्हाला आता आतमधलं दाखवतो.
बेबी टोनू काय
आता उद्या गाईज पूजा आहे.
बेबी गाईस
नाही इकडे त्यांचं देव आहे.
गाईस बाबू काय करते?
ही बघा गाईज, आमची पूजा करते इथे.
काय
अजून म्हणजे आणलं ना अजून, मग तिथे फ्रेम लावायची आहे. मग असं मस्त इथं डेकोरेशन केलेलं आहे वरती, म्हणजे सिलिंग लावलेली आहे. तुम्हाला आता इकडे दाखवतो. हा आहे दीदी संचा किचन. इथं सगळं लावलेलं आहे दादा. दीदी त्यांच्या बेडरूम मध्ये अजून बेड नाही आलेला आहे. ए लाईट लावू का? दिसतच नाही. दिसलं दिसलं. याला बघ, हे आले शाळेतले, जा ना शिस्तीनं अंग धू. नुसता मधी मधी येईल तो.
अरे
ए दिसलं गाईज. आता ये आता मामा संची बेडरूम आहे ही.
ये
दाखव ना, दाखव ना नीट.
संडासची दुकान संडासची. सो गाईस, इकडं आमचं सं- संडास आहे इकडं.
तिथं बेड लागलेला आहे. यो बघ
काय मी चटी.
गाईज, आता तुम्हाला दाखवतो काय चाललंय, नंतर भेटूया, बाय. तुम्ही तुम्ही आता अशा प्रकारे बघितलं असेल यांचं घर. तुम्हाला आता आता तुम्हाला आता गाईज बघू, आता आता काढायला भेटलं तर मी आता काढीन, नाही तर सकाळी, नाही तर लवकरच तुम्हाला भेटूया. चलो गाईज बाय. यो एक पहिला बकासूर आहे, दुसरा बकासूर आला नाही अजून, तो तिकडे आहे. ही बघा, ए गाईज ते बघा तिथे टेबल आले, टेबल सॉरी पाट आलेले.
तिकडे बघा माझी चक्री.
Morning guys, welcome to. आता सकाळ झालेली आहे आणि मला पाठवलेला टोप आणायला. गाईज आता तुम्हाला वरती गेल्यावर भेटूया, वरती गेल्यावर भेटतो. चला भेटतो म्हणजे भेटता. आलेले आहे आजच्या संध्या घरी. आई थांब. हो हे बघा
समय घ्या.
आता आमची काहीच तयारी झालेली नाहीये. कशी बिशी कपडा घालून आले आज, लगेच नाही लागत. गाईज आता आम्ही साडेचार वाजता कपडा घालू, कपडा म्हणजे ड्रेस आणले ते घालू आम्ही, सेम सेम आणले सगळे बी आणले आम्ही सेम सेम. आणि आता बघूया, भेटूया तुम्हाला. आता असं इथं मांडलेलं आहे, तुम्हाला दाखवतोच आता आम्ही सगळा. आता आम्ही त्या घरी चाललेलो आहे. माझे नेल्स आमचा दादा या दादा ऐकलेले आहेत गाईज, रुगू दादाने शिव्या शिव्या नाही म्हणजे ऐकलेले आहेत. गाईज तुम्हाला आता त्या घरी गेल्यावर भेटूया. तुम्ही माझ्या अवताराला इग्नोर करा, सगळ्यांच्याच करा, कारण की कोणाचीच काय तयारी झालेली नाही. बाबा हे बंद करतो. कॉल वाजलेली आहे गाईज. तुम्हाला बोललेले यांच्या घराच्या माग आता समजा घर होत जुना. गाईज तिथे कॅमेरा पण आहे, ब्रँड बोलते. गाईज आता आपण काही तर काम करायचं करून तिकडे जाऊया. अजून आहे त्याच्यात.
त्यानंतर चला बघू.
आई चल घे, चल एक एक सगळे मी ए माझ्या तर फोन आहे.
दोन दोन घ्या. फोन किशन किशन ठेवता येतो फोन.
नाही, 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 पण मला ब्लॉग काढायचंय जा. आता मी बॉटल्स घेऊन चाललेले आहे. मग जरा आता अवतार जरा माझा बरा वाटतं हे की मी केस सोडले म्हणून. यांची गाय आहे ना तिकडे मस्त पण आहे त्यांची. तुम्हाला दाखवतो. बघा बनवायला घेतले.
बरोबर थंड टाकायला आणले.
बघा आता काजू बदाम पिस्ता कापायला घेतले मोठी आणि कल्पना आणि मम्मी नाही तर आमची आई ना तसे बसले बसले म्हणजे आहेत बाहेर. नाही ही तर आहे आमचा बाबा. मी हो इथूनचा त्यांचा मागचा व्ह्यू आहे. असली भारी फुलं आहेत. तर मग इथं पहिले तिकडे घर होता, आता इकडे घर आहे, म्हणजे त्यांच्या ह्याच्या मागं होता. गाईज आता तुम्हाला बाहेर भेटूया. ये आलो बाय गाईज, इथं पूजा चालू आहे अजून.
घ्या, गळ्यात घ्या, असं करा. उजव्या हातात.
उदयदानी ना सॉरी उदयदानी आणि ऋग्वेद दादानी सेम सेम घातलेला आहे.
वास्तुपुरुषाय नमः. आवाहयामि स्थापयामि. ओम वास्तुपुरुषाय नमः.
आता आम्ही नंतर सेम सेम घालू, आता नाही, नंतर पण त्यांनी सेम सेमच घेतले.
आवाहयामि स्थापयामि पूजयामि.
तो बघ ना काय इथं.
ते की मला घे बोलतो ब्लॉग मध्ये
साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नमस्तुते.
पहिलं नाही.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि.
काय झालेलं आहे वाटतं वरचं, चल बघू.
अस्तु तिकडं.
अरे व्हिडिओ मध्ये आई काय आता वरती बघू थांबा काय चालले. Yes yes.
सहकुटुंबाना सहपरिवार सगळे बाजा घे ना. परिवार काश्यप गोत्र उत्पन्नस्य नूतन वास्तु शांती प्रीत्यार्थ ग्रह प्रवेश कर्म अहम करींशित. सोडून द्या. कृष्णाय अर्पणमस्तु. परत आता पाणी घ्या. म्हणत भूत प्रेत पिशांच शाकिनी डाकिनी राक्षस वेताळी भय उपद्रव्य चिरकाल संरक्षणार्थ आदित्य सकल ग्रह निवारणार्थ श्री परमेश्वर महागणपती देवता.
त्यातमध्ये दूध उचलवायचंय.
हा ते टोपला आता काढून घ्या. नारायण देवताय प्रियांत मम. चला हे दोन्ही फुलपात्र घ्या. चला विधीला सुरुवात. घ्या तर चालू राहू द्या.
गाईज मला बघा इथे थांबवले नाही, गेले मस्त बाहेर. आता इथे आम्ही कापायला घेतले.
पूर्वी सगळं काढून घ्या तिथलं. पुढं पुढं इथं इथं तुमचा हातावरंगावर पोहोचला गेला पाहिजे. ते सगळं पुढं घ्या.
ए उतपर्यंत थांबायला सांगितले, थांब इथं कशाला. गाईज आता इथं आपण थोडीशी क्लिप घेऊ आणि नंतर भेटूया.
मांडे याची आपल्याला विधी करायची.
गाईज इथे आम्ही बसलो आता पूजेला.
डाव्या हातामध्ये पळी घ्या. पहिल्यांदा तुमच्या फुलपात्रात पाणी काढून घ्या. पूर्वी पाच पेले द्या त्यांना.
मम्मीने आणि नानीने बनवायला घेतले शिरा.
शिराने प्रसाद.
ओ सॉरी प्रसाद.
ए मला वेफर दे ना कोणतरी. गाईस बघा मी कचोरी घेऊन फिरता. दीदी वेफर दे ना. ए वेफर दे ना मला, दे ना, दे ना.
घे.
फोडलेला का?
काय पाहिजे तुला? हे इथे बसेल.
गाईज एक खाऊ. हा जी पार्लरवाले कधी येणार आहे? तू तर बोललेली दहालाच येणार आहे. Thank you so much guys.
पाहिजे का?
ए दादा इकडे बघ.
धन धान्य आपापलं नाव घ्यायचं. हस्ते नूतन वास्तू शांती प्रित्यर्थ म्हणा गणपती पूजन, विष्णू पूजन, नव
सगळे बसले. काय जी बघायचे चिल्लर पिल्लर बसले नक्की. आणि त्याच्यात मी पण आहे, मी मी पण चिल्लरच आहे.
माता सेंदुरावरी भरे दुर्वाकुराचे तुरे, माझे चित्त मनोरथ पुरे देखोनी चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कवीरे त्या मोरयाला स्मरे.
ई बघ दुर्वा गाईस. बाबा बाबू काय आहे?
मोर्या मोर्या मी बाळकाने तुझीच सेवा करू कालदाने, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुभाल कोटी.
ए दुर्वा नाही खात ते. ए उय स्पायडरमॅन.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो महागणपती प्रचोदयात्.
ए अंगावर येला. ही बघा गाईज, ही खायला घेऊन घेते नाश्ता.
प्रारंभो विनंती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञानाचा हरोणी बुद्धी मदरे.
काय बाबू?
या तीन बोटांनी व्हायचं.
गाईज करायला घेतले आणि त्या रूम मध्ये हेअरस्टाईल आणि मी कपडे घातलेले आता.
जय देव जय देव जय
बाहेर आरती चालले
मंगलमूर्ती
सुरू झालेली आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सावर मात्रे मान पावनाकृती जय देव जय देव.
प्रसाद बनलेला आहे आणि इकडे खीर पण बनायला घेतलेली आहे, पुऱ्या पण आहे.
हा, आणि इकडे पुरे पण चालू आहेत.
गाईस आम्ही आम्ही म्हणजे कामाला लावले. बघ असा पाहिजे. बाटला गाईस इथं डाळ भात सोनाला आली.
मशरूम
सोनाली नाही लागली वजरे.
पूजेला
चल उतरता आता हिला.
इथं आत्याची ओटी भरायला घेतली सगळे. हे बघा गाईस, आमची बस हेअरस्टाईल क्रिम्पिंग करून झाली. इथं नाणी आले, क्रिम्पिंग करून झाले बस माझ्याला. दीदीची झाले नाही इकडे बा. अय नाही दीदी, एक कोरोना व्हायरस बघत नाही गाईस ती. तर इथं मम्मीची चालू पूजा, तुम्हाला दाखवते. पार्लरवाले दीदी आले ना. तर गाईस तुम्हाला आता मेकअप झाल्यावर भेटूया. आता आमची तयारी करायला आम्ही स्टार्ट केलेली आहे आणि बस विनी विनी बरंच क्रिम्पिंगच केले, क्रिम्पिंग केले आणि नेहा दीदीची झाली तर मम्मीची पण झाले. बघा माझी हेअरस्टाईल झालेली आहे, तिने लेन्स लावलेले आहेत. इथं हिला इथं बघतच नाही माहितीये आमच्या घरात. गाई सगळी तिकडं जेवायला बसल्या, आत्याची ओटी भरायची होती. तिकडे खाली जेवायला बसले, मी तुम्हाला दाखवतो नंतर. आलो खाली जेवायला, थांबा तुम्हाला दाखवतो जेवताना. इथं आता जेवायला बसलेले तर आम्ही पण जेवायला बसतो आता. आमची नानी बकासूर गाईज इथं बसले.
पण साईडला पापड जाऊया मला.
नाही ना ही आमची
तो प्रसाद बनवायचा आणि चार वेळा केला.
आता जेवायला बसलेले, पत्रवाले आलेले. बघा, आता जेवायला बसले आता. नाही तर आता वाटाणा सोलायला घेतलं मी. हम्म गाईज आणि इथे यांचं काहीतरी चालले ना वरती, तर फोटोशूटच चालले. चलो बाद में मिलते. आता सगळं झालेलं आहे. आता संध्याकाळी काय हरिपाठ असतो त्यांचा, हरिपाठ होईल आणि अजून खूप काय होईल तुम्हाला दाखवते मी. चला गाईज, ही बघा आमची लास्टला पण फोटो टाकू ना. चलो गाईज बाद में मिलते. संध्याकाळ झाली आहे आणि इथे यांचं वाटतं काहीतरी हरिपाठ असणार आहे, तुम्हाला दाखवते नंतर. इथं हरिपाठ चालू झालेलं आहे. झूम करू का?
आमचं जेवण झालेलं आहे आणि आता काही फोटो काढतोय. बघा इथं फोटो शूट चालले. इथं. हाय हाय कर, हाय हाय कर दीदी. हाय दीदीचा काय तिथे
अशा प्रकारे.
शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.